टेडी बेअर हे नाव ऐकल्यावर आपल्या मनात एक गोंडस, मुलायम आणि मिठीत घ्यावं असं खेळणं समोर येतं. हे लहान मुलाचं आवडतं खेळणं तर आहेच, शिवाय प्रौढ व्यक्तींसाठी आणि त्यातल्या त्यात मुलींसाठी तर खास आपुलकीचं आणि सांत्वनाचं प्रतीक बनलेलं आहे. परंतु हा गोंडस टेडी कुठून आला हे तुम्ही कधी विचार केलाय का? आणि याचा इतिहास काय आहे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग या व्हेलेंटाईन वीक स्पेशलमध्ये टेडी डेच्या या खास प्रसंगी आम्ही तुम्हाला टेडी बिअरची रंजक कथा आणि त्याच्या जन्माची कहाणी सांगणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, वनइंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. टेडी बिअरचा इतिहास 20व्या शतकाच्या सुरुवातीचा आणि अमेरिकेतला आहे. अमेरिकेचे अध्यक्ष थिओडोर टेडी रुझवेल्ट यांच्या शिकारी मोहिमेची एक रंजक कथा आहे आणि त्यातूनच टेडी बेअर समोर आलाय. वर्ष 1902, जेव्हा राष्ट्राध्यक्ष रुझवेल्ट मिसिसिपी मध्ये अस्वलाच्या शिकारीसाठी गेले होते. या दरम्यान एक घटना घडली. शिकारी दरम्यान रुझवेल्टचे सहकारी शिकारींना एक लहान अस्वल पकडून घेऊन आले आणि राष्ट्रपतींना त्याला गोळ्या घालण्यास सांगितलं. परंतु रुझवेल्टने नकार दिला, कारण त्याला असं वाटलं की हा एक लहान, निरागस आणि निष्पाप प्राणी आहे आणि त्याला मारणं योग्य नाही. त्यामुळे त्यांनी त्या अस्वलाची शिकार न करता त्याला जिवंत जंगलात सोडलं. या घटनेची माहिती परिसरात पसरली आणि वृत्तपत्रामध्ये हेडलाईन्स देखील यायला लागल्या. वॉशिंग्टन पोस्टने या घटनेचं चित्रण करून त्याचं कार्टून काढलं, ज्यामध्ये रुझवेल्ट एका लहान अस्वलावर दयाळूपणा दाखवत होते. या व्यंगचित्राने लोकांच्या हृदयाला स्पर्श केला आणि हाच तो क्षण होता जेव्हा टेडी बिअरची संकल्पना जन्माला आली. या घटनेनंतर मॅरिस मिक्टॉन या दुकानदाराने राष्ट्राध्यक्ष रुझवेल्ट यांच्या या दयाळूपणाचं कौतुक वाटलं म्हणून त्यांना खेळणी भेट देण्याचा निर्णय घेतला. त्याने त्या खेळणीला निरागस अस्वलाचा चेहरा दिला. अस्वलाच्या आकाराचं मऊ खेळणं तयार झालं आणि त्याला टेडीज बेअर असं नाव देण्यात आलं. हे खेळणं तिथून लोकप्रिय झालं आणि लोकांनाही आवडलं. मिक्टॉनने अध्यक्ष रुझवेल्ट यांना त्या खेळण्याला टेडीज बेअर असं नाव देण्याची परवानगी मागितली, जी रुझवेल्टने आनंदाने स्वीकारली. त्याचवेळी जर्मनीतील एका कंपनीने अशीच खेळणी बनवायला सुरुवात केली. जर्मन कंपनी स्टीफने स्टॉक बेअर खेळणी देखील तयार केली, जी लवकरच युरोपमध्ये लोकप्रिय झाली. बऱ्याच कार्टून्स, मूव्हीजमध्ये टेडी बिअर बद्दल अनेक कथा, कविता आणि चित्रपट बनवले गेले. अशा प्रकारे टेडी बिअर जगभरात पसरला आणि हे खेळणं मुलं आणि प्रौढ दोघांसाठी प्रेम आणि आपुलकीचं प्रतीक बनलं. टेडी बिअर हे केवळ खेळणी म्हणून नाही, तर एक संस्कृती आणि समाजाचा एक महत्वाचा भाग बनला. आपल्या मुलांना, साथीदाराला, मित्रमैत्रिणींना ज्यांच्याबद्दल मनात प्रेम, ममता, दया, निरागसता या भावना आहेत, त्यांना ही खेळणी दिली जाते. त्यांच्या चेहऱ्यावर सुंदर हास्य निर्माण करण्याचं हे प्रतीक मानलं जातं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.